महाड तालुक्यातील खैरे गावच्या माथ्यावरील दरड कोसळली असून नशीब बलवत म्हणून कोणतीही हानी झाली नसल्याचं गावकऱ्यांनी म्हटलंय. दरड गावच्या एका घराच्या जोत्यावरती आली असून पहिल्याच पावसात दरड कोसळून घरावरती आल्याने गावातील नागरिक भयभीत झाले आहेत. आमचं गाव दरडग्रस्त घोषित असताना आमच्या गावच्या शेजारी एम I D C प्रशासनाने दोन कारखान्यांना जागा दिली असून या दोन कंपन्यांनी सदर डोंगराचे मोठ्या प्रमाणात खोदकाम केलंय आणि त्यामुळेच आमच्या घरावर दरड कोसळली असल्याचा आरोप खैरे गावच्या नागरिकांनी केलाय.
अशी मागणी आहे, सहा महिने झाले शासनाकडे अशी मागणी आहे की या द- प- दरड कोसळल्याचं गाव आमचं आहे आणि या कंपनीच्या कामामुळं जास्त प्रकारात रात्रंदिवसभर नुसतं काम चालू असताना सुद्धा ठोक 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 ठोक, तरी पण आता पण आठ दहा दिवस झाले काम बंद आहे. हे शासन पण एक पण त- तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं या ब- आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प- प्रकार घडला आहे. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही अं, हे कराय, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक?
लक्ष्मण पवार या खैरेगावचा रहिवासी असून आत्ता ज्या पहिलाच पाऊस पडला आजच्या दिवसामध्ये बारा वाजता, त्या पहिल्याच पावसामध्ये जे ही दरड कोसळलेली आहे हे आपण पाहतच आहात. आत्ता हे जे एम I D सीने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी की आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज चार महिने जायचे आहेत. या चार महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे आप प्रशासनाने लक्षात घ्यावं. आणि आजचं हे जे परिस्थिती आहे ही बिकट परिस्थिती होती, कारण शेजारीच घर असल्यामुळे वरून जे आलेला दगड हा आता तुम्ही पाहतच आहात की शेजारी दगड पडलेला आहे. हा दगड जर त्या घरावरती गेला असता त्या घरामध्ये एक महिला का जेवण करत होती, शशिकला सावंत, ही जेवण करत असताना जर काही अनर्थ